नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पॅनकार्ड वापरणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सरकारने लागू केला नवा नियम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, पॅनकार्ड म्हणजे परमनंट अकाउंट नंबर कार्ड. हे भारतीयांसाठी एक महत्त्वाचं ओळखपत्र मानलं जातं. जन्मतारखेचा पुरावा आणि फोटो प्रूफ म्हणूनही त्याचा वापर केला जातो. तुमच्याकडे पॅनकार्ड आहे का? असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. पॅनकार्ड बाबत नियमांमध्ये सरकारकडून नुकतेच काही बदल करण्यात आले आहेत. टेक्निकल रणजयकडून याबाबत माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे पॅनकार्ड असेल तर तुम्हाला टेन्शनमधून दिलासा मिळणार आहे, कारण सरकारने पॅनकार्ड बाबतच्या नियमांमध्ये बदल केले आहेत. नवीन नियम सप्टेंबर महिन्यांपासून लागू होणार आहे. तर पॅनकार्ड आणि आधार कार्ड लिंक असणाऱ्या नियमातून पॅनकार्ड धारकांना दिलासा मिळणार आहे. याबाबत एक नवीन अपडेट लागू होण्याची शक्यता आहे. तर बघा, तुमचं पॅनकार्ड आणि आधार कार्ड लिंक केलेलं नसेल तर ही तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. यापुढे पॅनकार्ड आणि आधार कार्ड एकमेकांशी लिंक असणं गरजेचं नाही. पॅनकार्ड काढतानाच ज्यांनी कागदपत्र म्हणून आधार कार्ड दिलं आहे अशा व्यक्ती, ज्यांनी आत्ताचं नवं पॅनकार्ड काढलं आहे अशा व्यक्तींना मिळालेलं किंवा मिळणारं पॅनकार्ड आधार कार्डशी लिंक केलेलं असणार आहे. त्यामुळे अशा पॅनकार्ड धारकांना ते नव्याने लिंक करण्याची गरज उरलेली नाही, असं केंद्र सरकारच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे तुमचं पॅनकार्ड आधार कार्डशी लिंक नसेल तर यापुढे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तर मित्रांनो, सध्या पॅन कार्डचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. बँक खातं उघडायचं असो की मोबाईलचं सिम कार्ड घ्यायचं असो, सगळीच कामं आता डिजिटल झाली आहेत. त्या प्रत्येक कामासाठी पॅन कार्डची गरज भासते. त्यामुळे पॅनकार्ड नाही अशा व्यक्ती सहसा आपल्या आजूबाजूला नसते. पॅनकार्ड बाबत सातत्याने नवनवीन नियम सरकारकडून आणले जातात. पॅनकार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्याची गरज नसल्याचं सांगून सरकारने पॅनकार्ड धारकांना मोठा दिलासा दिला आहे. तर मंडळी, पॅनकार्ड हे एक महत्त्वाचं ओळखपत्र आहे. इन्कम टॅक्स विभागाकडून इन्कम टॅक्स ऍक्ट 1961 नुसार ते दिलं जातं. त्यावर दिला जाणारा 10 अंकी कोड हा युनिक असतो आणि त्या पॅनकार्ड धारकांसाठी तो आयुष्यभरासाठी लागू असतो. पॅनकार्ड कोणाला मिळतं याबाबत काही नियम नाहीत. लहान मुलं, विद्यार्थी, सर्व वयोगटातील व्यक्ती पॅनकार्ड काढू शकतात. तर संस्था आणि कंपन्याही पॅनकार्ड काढू शकतात. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.